आज आपण निपुण महाराष्ट्र apps मध्ये विद्यार्थ्याच्या पालकाचा मोबाईल नंबर आपल्याला अपडेट करायचा आहे शिक्षक login मध्ये जाऊन. हे निपुण महाराष्ट्र apps play स्टोअरला उपलब्ध आहे किंवा त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या निपुण महाराष्ट्र apps मी डाउनलोड केलेला आहे. या ठिकाणी मी याला क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर पुढे हा ऑप्शन दिसतो बघा तुम्हाला. पुढेला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी 4 टॅब उपलब्ध आहे बघा, मुख्याध्यापक, शिक्षक, पालक आणि पर्यवेक्षक. तर सर्वात अगोदर मुख्याध्यापक आपल्याला ओपन करायचं होतं, परंतु या ठिकाणी ही सध्या साईट उपलब्ध नाही, लवकरच आपल्या सेवेसाठी उपलब्ध होणार आहे असं त्या ठिकाणी मेसेज येते. काही जिल्ह्यामध्ये याचं काम पूर्ण झालेलं आहे. जसं जसं या 4 टॅबपैकी जो जो टॅब उपलब्ध होईल तो त्या टॅबचा व्हिडिओ मी बनवणार आहे आणि तो तो टॅब आपल्याला ओपन करावा लागणार आहे. या शिक्षक login ला ओपन करून आपल्याला मोबाईल नंबर अपडेट करायचा आहे असा काल GR देखील आलेला आहे. तर या ठिकाणी शिक्षक login मध्ये जाऊन या ठिकाणी आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. तर सर्वात अगोदर मी या शिक्षक टॅबला या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर शालार्थ पोर्टलवर आपला जो मोबाईल क्रमांक असेल तोच मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाका. मी या ठिकाणी टाकून घेतो आणि या ठिकाणी नियम अटी वाचण्यासाठी येथे क्लिक करा. हा जो चेक बॉक्स दिसतो तुम्हाला याला या ठिकाणी क्लिक करतो आणि OTP पाठवा, म्हणजे आपल्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP या ठिकाणी आपल्याला भरायचा आहे. या ठिकाणी OTP तपासायला या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपली माहिती येऊन जाते आणि नंतर या ठिकाणी पालकाचे फोन क्रमांक अद्ययावत करा. हे जी टॅब दिसते तुम्हाला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केलं की या ठिकाणी शाळा निवडा हा ऑप्शन येते बघा तुम्हाला सर्वात वरती, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. माझ्या शाळेला या ठिकाणी मी क्लिक करतो. नंतर शोधा हा ऑप्शन दिसतो तुम्हाला, शोधाला या ठिकाणी मी क्लिक करतो. शोधाला क्लिक केला की या ठिकाणी आपल्या शाळेतील सर्व इयत्ता या ठिकाणी दिसते. आपल्याला या ठिकाणी आपल्या शाळेतील जो आपला जो वर्ग दिलेला होता तो वर्ग आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. माझ्याकडे पाचवा वर्ग आहे, पाचवा वर्ग या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. मी एक करून दाखवलं बघा, झालेल्याची नोंद एक करून दाखवलेली मी या ठिकाणी याला मी सिलेक्ट करतो वर्ग पाचवाला. वर्ग पाचवाला सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी आपल्या वर्ग पाचव्यातील सर्व विद्यार्थी या ठिकाणी दिसतात. आता आपल्याला त्या विद्यार्थ्याचा पालकांचा मोबाईल नंबर या ठिकाणी आपल्याला अपडेट करायचा आहे, त्यामध्ये टाकायचा आहे. मी एक करून दाखवलं बघा तुम्हाला, हा पहिला मी अगोदर केलेला आहे, तर या ठिकाणी मी दुसरं करतो बघा.
या ठिकाणी याला क्लिक करा. इथं त्या पालकाचा, त्या विद्यार्थ्याचा पालकाचा मोबाईल नंबर टाका. या ठिकाणी टाकून घेतो आणि या ठिकाणी जतन करा हा जो ऑप्शन दिसतो तुम्हाला, जतन करायला या ठिकाणी मी क्लिक करतो. जतन केलं की माहिती यशस्वीरित्या पूर्ण केली आहे, तो सबमिट झालेला आहे. असा हा दुसरा घेतला, असा तिसरा घ्या, चौथा घ्या, पाचवा घ्या, असा पूर्ण करा. आता या ठिकाणी मी पटापट करून घेतो बघा. या ठिकाणी जतन झालं बघा. आता हा जो इयत्ता पाचवी तुकडी 1 आहे याला ॲरोला या ठिकाणी क्लिक करा. ॲरोला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा आपलं काम या ठिकाणी 100% पूर्ण झालेलं आहे. म्हणजे माझ्याकडे जो वर्ग होता पाचवा वर्ग, या ठिकाणी 13 पैकी 13 विद्यार्थी पालकाचा मोबाईल नंबर या ठिकाणी मी अपडेट केलेला आहे, म्हणून या ठिकाणी हे ग्रीन मध्ये आलेलं बघा, हिरवं झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याकडे जो वर्ग असेल त्या वर्गाच्या विद्यार्थी पालकाचा मोबाईल नंबर या ठिकाणी आपल्याला अपडेट करायचा आहे. जशी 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 टॅब ओपन होईल तसंच आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.